nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेला 300 कोटी रुपयांचं सॉफ्ट लोन मिळाल्याने आणि बुलढाणा जिल्ह्याचे भूमिपुत्र खासदार प्रतापराव जाधव यांना केंद्रीय राज्यमंत्री मिळाल्याने बुलढाणा जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेकडून प्रतापराव जाधव यांचा सत्कार सोहळा आणि सहकार्य कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यामध्ये काँग्रेसचे अमरावती पदवीधर मतदारसंघाचे आमदार धीरज लिंगाडे आणि अजित पवार राष्ट्रवादी गटाचे डॉक्टर राजेंद्र शिंदे यांच्यामध्ये चांगली जुगलबंदी पाहायला मिळाली. राज्य सरकारने हमी दिल्याने शिखर बँकेकडून बुलढाणा जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेला 300 कोटी रुपयांचे कर्ज मिळाल्याने यासाठी माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी खूप कॉम्प्रोमाइज केल्याचे सांगत डॉक्टर राजेंद्र शिंदे यांना अमरावती पदवीधर मतदारसंघाचे आमदार धीरज लिंगाडे यांनी सत्कार सोहळ्यात टोमणा मारला.
हा बंद पडल्यासारखा होता. त्यानंतर खरात साहेब या ठिकाणी आल्यानंतर बरेच प्रयत्न करून वसुली आणि सगळ्या गोष्टी या ठिकाणी ते करत होते आणि परत एकदा या बँकेला नवसंजीवनी देण्याचं काम या ठिकाणी शिंगणे साहेबांनी केलंय. वास्तविक पाहता त्याच्यासाठी शिंगणे साहेबांनाही खूप कॉम्प्रोमाइज करावं लागलं असं मला वाटतंय, कारण याला जवळपास शासनाने आता 300 कोटीचं कर्ज दिलेलं आहे आणि परत या बँकेला एक जीव आल्यासारखं रूप या ठिकाणी आलेलं आहे. बंधूंनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे की शेतकऱ्यांना कुठलंही कर्ज घ्यायचंय, पीक कर्ज घ्यायचंय तर जिल्हा बँकेच्या शिवाय पर्याय पहिले नव्हता आणि ही बँक बंद झाल्यानंतर शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं पतसंस्था असतील किंवा इतर काही सोर्सेस असतील तिकडनं ते पैसे घ्यायचे. आता पतसंस्थेचे रेट ऑफ इंटरेस्ट जवळपास 14 ते 15% आहे आणि आपल्याला कल्पना आहे आज शेतकऱ्यांची काय अवस्था आहे. आमचा शेतकरी या ठिकाणी मेहनत करतो, कर्ज घेतो. आपल्याला माहिती आहे आज सोयाबीनचे काय भाव आहे, शेतमालाचे काय भाव आहे आणि आज शेतकऱ्यांची काय अवस्था आहे याची सर्व कल्पना इथे बसलेल्या लोकांना या ठिकाणी आहे. त्यामुळे मेहनत करून या शेतमालाला भाव नाही आणि एकीकडे 14-15% व्याज देऊन पतसंस्थांमधनं किंवा इतर ठिकाणावरनं कर्ज घेऊन शेतकऱ्यांना हे अतिशय महागात पडत होतं.
म्हणून आज या जिल्हा बँकेच्या वतीनं परत एकदा हे सर्व व्यवहार सुरू झालेले आहेत.
राष्ट्रवादीत फूट झाल्यानंतर माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे अडचणीत आलेल्या केंद्रीय जिल्हा सहकारी बँकेला शिखर बँकेकडून 300 कोटी रुपयांच्या कर्ज देण्याच्या शर्तीवर शरद पवार यांना सोडून अजितदादा यांच्या गटात सामील झाले आहेत. दरम्यान आम्ही जरी अजितदादा यांच्यासोबत गेलो आहोत तरी आमच्या हृदयातून शरद पवारांना कुणीच काढू शकत नाही. शरद पवार लोकनेते आहेत असं प्रत्युत्तर या सत्कार सोहळ्यात माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी यावेळी दिले.
सॉफ्ट लोनचं एक नवीन प्रकरण तयार केलं. 300 कोटी सॉफ्ट लोनचं 2019ला महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर त्या काळामध्ये त्यांनी ते प्रकरण आम्ही टाकलं. पण महाविकास आघाडी आणि कोरोना याचा संबंध फार जवळचा असल्यामुळं त्यामुळे आम्हालाही त्या कोरोनामुळं पैसे मिळाले नाही, काहीच मिळालं नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की की आता राजकीय मला काही बोलायचं नाही, राजकारणावरही काही बोलायचं नाही, परंतु कधी कधी असं वाटतं की काही गोष्टी राजकारणात घडल्या तर त्या चांगल्या झाल्या असं मला कधी कधी वाटते. माननीय एकनाथ शिंदे साहेब बाहेर पडले, मला वाटतं 20 जूनला काही 30 तारीख होती, बाहेर गेले, आघाडीचं सरकार गेलं, महायुतीचं सरकार त्या ठिकाणी आलं. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, आम्ही मंत्री होतो, आम्ही घरी आलो, ते मुख्यमंत्री झाले. आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर काही महिन्यानं म्हणजे 10 का 11 महिन्यानं माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही 40 लोक त्या ठिकाणी गेलो. पण जाताना मी एक स्पष्टपणे सांगितलं की मी केवळ केवळ आणि केवळ जिल्हा सहकारी बँकांना मदत मिळत असेल तरच मी येतो, नाहीतर मी येत नाही. अजितदादा म्हणे मी ते काम पूर्ण केलं. विष्णुपंत योग कसा असतो पहा, ज्या काळामध्ये आम्ही प्रयत्न करतो होतो सुरुवातीच्या काळात 300 कोटी मिळवण्याचा, त्यावेळी देणारे हेच होते सगळे, आज ज्यांनी दिलं तेच होते. पण त्यावेळेस आमची भाषा समजली नाही किंवा आमचं काय सांगणं समजलं नाही आणि वारंवार गेल्यानंतर विदर्भातल्या लोकांना सहकार चालवता येत नाही, साखर कारखाने चालवता येत नाही, बँका चालवता येत नाही, दूधगिरण्या चालवता येत नाही, दूध संस्था चालवत नाही, हेच आम्ही ऐकत होतो, फार ऐकत होतो, ऐकत होतो. पण आता कधी ना कधी म्हणतात ना की दिवस येतातच, आमची आहे. अजितदादांच्या नेतृत्वाखाली गेलो, म्हटलं बरं झालं शिंदे साहेबांनी बाहेर गेले, त्यांचा कार्यक्रम व्यवस्थित चालला. आता अजितदादा जाऊन भेटून राहिल्या, म्हणून आपलाही कार्यक्रम व्यवस्थित करून घेऊ. त्यामुळे हे सगळं घडलं, कारण शेवटी नेते शरद पवार साहेबच आहेत, ते तर काही कोणी आमच्या मनातूनही काढू शकत नाही, तोंडातूनही काढू शकत नाही. त्यामुळे ती अडचण नव्हती. जसं प्रतापराव यांची एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ते काम करतात, बाळासाहेब ठाकरे आणि पवार साहेब या दोघांना, पवार साहेबांना मी विसरू शकत नाही, बाळासाहेब ठाकरेंना तेही विसरू त्यामुळे हे लोकनेते होते, लोकनेते. आणि आजही पवार साहेबांच्या माध्यमातून किंवा इतर लोकांच्या माध्यमातून राजकारण करत असताना खऱ्या अर्थानं संस्थांचा विकास हा खूप महत्त्वाचा त्या ठिकाणी असतो. आणि म्हणून ह्या संस्था जिल्हा सहकारी
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.